छत्रपती श्री शिवाजी महाराज, मायभूमी भारत माता, ज्या महान क्रांतिकारकांनी प्राणांचे बलिदान दिले त्या हुतात्म्यांचे व जन्म देणारे माता पिता यांचे स्मरण करून आणि सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून आम्ही शपथ घेतो की मी स्वतः, माझे कुटुंब, माझे गाव, तालुका, जिल्हा, राज्य व आपला देश व्यसनमुक्त राहावे यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्वतः कधीही दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट इत्यादी निकोटीनयुक्त मादक द्रव्यांचे आणि पदार्थांचे सेवन करणार नाही. मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने व्यसनमुक्त राहावे यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. मी माझ्या आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा व गुरुजनांचा कायम आदर करेन. मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन. मी राष्ट्रीय संपत्तीची कधीही नासधूस करणार नाही. जय हिंद, जय भारत.